हा?
करू हा.
तुझ्या तर अशी घालीन ना.
ए, जाऊ दे, जाऊ दे.
निघ इथून.
गंगू जाऊ दे.
जेव्हा गंगे गाठ बाशी जरा ठेव.
ए तू जाय रे, निघ निघ तू इथून, निघ.
हा.
बाबूराव निघतो तू आता.
हा ना?
हे गिराईक आहे नाव नाव ठेवतील बाबा.
तू बाहेर ये आता बाहेर.
आणि चल.
तू मा कचड्यात सापड.
तू जाय रे, तुझ्या बायकोला बघ तू काय करायचं ते.
तू जाय बाबा, तो पाया पड जाय. तू जर पेल नसता.
दुकानात चालले, सामान घेऊन येते.
या सुंदराबाई.
हा, मिठाची पुडी द्या.
मिठाची पुडी कोणची? 20 वाली देऊ का 50 वाली देऊ? 50 वाली देऊ का मोठी आहे?
नाही, एवढी आपली ऐपत नाही, 10 वालीच द्या.
20 10 वाली देऊ का?
हं.
बरं, 10 वाली मिठाची पुडी.
हा, 1 किलो साखर द्या.
अजून? 1 किलो साखर.
हं. चहाची पुडी द्या बाजार.
चहाचा पुडा कोण सपाट देऊ का?
हा, कोणचा द्या.
बरं, सपाट. अजून?
आणि बाजारला आता एवढंच आहे.
डाळ घ्या ना, डाळ बीळ काही.
हा, डाळी आहे ना, काल तर नेलं मी सामान, मग मागची उदर द्यायची तुमची काही.
हां हां, ठीक आहे, ठीक. 500 रुपये झाले, 500.
हा, मग घेऊन टाका.
लागले का ते मला थोडंसं आदल्या दिवशी कळवत जा.
हा हा.
समजा तुम्हाला उद्या कुठे दवाखान्यात जायचं, गावाला जायचं.
दवाखान्यात नाही, मला ना मायरा जायचं आहे.
हां हां हां.
माझ्या मायराची लय गरिबी आहे ना, त्यांना साडी घेवत नाही ना, मग मी काय करेन, ह्याच पाहिजे साडी घेईन आणि तिकून नेसून येईन असं.
हम्म.
असं करायचंय.
हा, चांगली गोष्ट आहे.
पैसे द्यायला तिकून येते, इकडून कोणी पाहिन ना.
फक्त एक काम करा, तुम्हाला जेव्हा पैसे लागतील ना.
हा हा, तवा द्या जा मला. हा, बेवडं आलं आमचं.
हां
आमचं बेवडं आलं म्हणलं.
हा का?
दारू पिऊन आलं.
मग आता?
मग आता मला 2-5 मिनटं थांबून द्या मध्ये असं.
मग इकडे दुकानात लागतात का?
हा.
या तिकडून या, पाठीमागच्या दाराने या, या लवकर.
हा ना.
या या या, इकडे या, इकडे इकडे इकडे, ह्या साईडला थांब.
तिकडून थांबू का?
शायला हे सुंदरी आहे ना, कवाची गेली ग दाराला कुलूप लावून.
ते हे पाय पाय.
हा, याच्या दुकानात आले का पाहतो ना. ए बासक्या, बासक्या, माय बायको पाहिली का?
का हो बाबूराव? बोला. आले सकाळी सकाळी काय राव? हा, अरे निदान संध्याकाळी पितो ठीक आहे.
हम्म.
हा,
तू मला नको विचारू.
अजून माझी बोहनी नाही आणि तू 9 वाजताच दारू प्यायला लागला हो.
माय बायको आलती ना?
नाही हो.
ए बाय, खरं बरोबर का?
आणि खोटं बोलून मला काय करायचंय?
ते काहीतरी न्यायला येईल होती.
अरे आत्ताच दुकान उघडलं बाबूराव.
येडपाना करू नको. वाजले किती पाय. दुकान आता उघडलं, खोटं बोलू नका, बरणीच घाली डोक्यात.
अरे त्या वाण्याच्या दुकानात गेली सल ती.
तो का खातं लावेल आमचं.
नाही, खातं जरी लावेल आहे ना, पण काही काही वस्तू माझ्या दुकानात राहत नाही ना, मग गेली सल तिकडं.
हम्म.
तिकडं बघ बाबा.
तिकडे दुसरीकडे जाणारच नाही. सांग पटकन कुठं आहे.
मग आता काय तिला खिशात घालून ठेवायची वस्तू आहे ती?
तेव्हा तू सांगणार आहे की नाही?
अरे सांगितलं ना, मला माहित नाही हेच सांगितलं ना.
ते माझ्या घरातून आहे ना डायरेक्ट 3000 रुपये घेऊन आली.
बर.
तुला सांगतो, म्या माझ्या बायको इकडे दुकानाजवळ उभी होती, पाहिलं मी.
अरे हा उभी होती, पण ती नाही ना काहीतरी ती तपकीर का काय आहे म्हणे नाकात वडायची, ती मागितली.
हा
म्हणलं तपकीर नाही ठेवत.
हा, म्हणजे तू खोटं बोलतोय का?
हा, तपकीर मागे आली ती. अरे खोटा आली होती, आली होती एवढं नक्की.
हे बघ, तो लपून ठेवली असेल कुठेतरी, मला माहिती. मी येऊ का दुकानात पाहायला?
अरे असं कुठं राहतं का बाबूराव?
जेव्हा जर जर सापडली ना, मग इतका कुथील तुला.
हा. अरे नाही रे बाबा, तू बायको लपून ठेवायला ती काय एखादी काही लय भारी वस्तू आहे का काय लपून ठेवायला?
हा ना. थांब, मला पाहू दे. ही कोण आहे?
अरे काय नाही ती.
ही कोण आहे?
ते साडीचं गठुडं आहे.
साडी जगत आहे का? थांब, मी मध्ये येऊन पाहतो.
अरे आता काय ताप झाला बा डोक्याला. हे सुंदरा, तो येऊ राहिला बुवा आता, तो मध्ये येऊ राहिला, आता काय करायची?
सुंदरे.
अरे ते साडीचं गठुडं आहे बाबूराव.
कोण आहे ती? कोण आहे?
अरे धुणं धुणं आहे ते, मा बायकोने काढून ठेवेल.
कोण आहे? सुंदरे, अ सुंदरे, सुंदरे, what? तो गतोड्याने साड्याची आहे? कस काय खोटा कस काय बोलला?
अरे बाबूराव, ह्या बाय आता तू
ये.
म्हणजे तू मा बायको तू लपडे का?
का नाही, ये
हा.
ए अरे तो पाया
सामान घ्यायला आले तुम्ही.
मा तो कस काय मध्ये ठेवली बाई बायको?
ए अरे हे वाक्य जर एखाद्या गिऱ्हाईकानं ऐकलं ना आता माझा धंदा बसल ना राव, असं काय कर.
हा. धंदा बसेल ना?
हा.
मग तू बाहेर ठेवतो का दुकानामध्ये?
अरे अरे
हा.
तसं नाही, ही मिठाची पुडी इड होती ना, तर ती काढीत होती.
ए सुंदरा.
मग तू का बसली इकडं?
हा.
बसेल नव्हते.
मग तू बाहेर काय नाही बसली?
ही मिठाची पुडी इड होती ना, ती काढायला आले.
अरे ते
तुला बसायचं होतं रोड, काय नाही बसली?
इतक्यात ती आई.
खरं बोलले बा, ठाकड्या की चावल्या.
ए ए दुकानात दुकानात
नाही नाही, मिठाची पुडी.
ए, तुझ्या इथं नाल्यात ऑफिस का?
बाबूराव, दुकानात असं
हा?
या बाई, हे सामान घ्यायला आले तुम्ही.
चालतं करावं? अरे लोक काय म्हणतील, हे बाय हे सामान घेतलं आणि मग काय तिची पिशवी नव्हती म्हणलं मग मला.
दुकानात आज चालतं का म्हणजे? हा? तू बायको, तो बायको बोलो, बोलो तो बायको, मला पाहू द्या गंगीला.
ए काला बोली?
गंगी कुठं? गंगी.
पिशी नव्हती ना, पिशी पाहायला आले होते मी.
थांब, गंगी येऊ दे. गंगी पाहू दे मला गंगी का.
नीट बोल, नीट बोल जरा. तिला सगळं गाव गंगूताई म्हणतं आणि तू
हा, बोलू दे, मला काय केलं मग तू मा बायको, मा बायकोला कुठे गेला?
ऐ, काय काय चाललंय इथं? आवाज कमी, आवाज कमी, आवाज खाली, आवाज खाली.
गंगे बाबा. हा, खाली तू खाली. आहे का नाही?
दुकानात माझा उभा आहे, आवाज खाली.
हा बर, मग काय करायचं?
हा, नीट बोल. काय?
आम्ही तुमचे गिरायक आहे का नाही? आहे का नाही?
हा, मग काय? तू काय काय करायचं तुझं?
हा, मग मग यानं मा बायको का लपटुली, का ठुली इकडं?
तुम्ही काय करत होता मध्ये?
हा?
अगं, पिशी पाहत होती मी इड.
हा?
पिशवी बघत होती ती.
मग हा, पिशा काय बाहेर राहील का मग?
कुठे इकडं मध्ये येऊन, मध्ये येऊन तुम्ही कोणत्या तरी गिरायकाला मध्ये येऊन, आतापर्यंत गिरायकाला मध्ये येऊन दिलं का?
पिशा बाहेर राहील का?
अरे ऐक ना.
अरे काय चाललंय हे? ही बाई काय करताय मध्ये या?
काय गंगूबाई, खरं सांगू का तुला, आहे ना ती मिठाची गोणी जड राहते ना,
हा हा,
हा,
100 गोण्या राहते.
तुम्हाला काय ताकद नाही काय उचलायला?
नाही ना, म्हणून म्हणलो त्या बाईला, म्हणलो गंगू आपलं काय मला हात लावू लागा म्हटलं,
पिशवी आणायला नव्हती ना, तर म्हणलं याच्यात लय जड झालं मला, मी पाहते पिशवी अंग त्या अंग पिशवी पाहत होते.
त्याच्यामुळे आली ती मधी.
हा, दुसरं काय नाही.
आणि काही बी गैरसमज झाला बाबूराव तुमचा.
बाई, हा माणूस तर पेल दिसतोय मोकार. तुम्ही जा बरं दुकानाच्या बाहेर जा.
नाही नाही, ते तुला म्हणजे तुझ्या नवऱ्याचं खरं पडत आहे का?
चप्पल दुकानामध्ये घालायची नाही. चप्पल बाहेर काढ, चप्पल बाहेर काढ, चप्पल बाहेर काढ पहिले.
ए, मी मारले शिवाय राहणार नाही हा? या बाय, काय म्हणतो?
ऐ, त्या घरी जाऊन, त्या घरी जाऊन मार. ए, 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 ए,
ए ए कोणाला कोण
हा? का मा बायको मध्ये घेतली तुला? काय घेतली?
आयला, नको चव घालू ना,
आई, मध्ये नाही
हा.
नको चव घालू बाबा.
घेतली ती पिशवी पाहत होते मी.
ए, तुला सुद्धा खूप सुकाडील.
हा? गप.
हा.
ए बाहेर जा, बायकोला घेऊन बाहेर मार, जा बाहेर जा.
हा?
इथं तमाशा नको घालू, बाहेर घेऊन जाते बायकोला.
मा बायको किती पैसे ठेवले तुझ्याजवळ? खरं सांग.
काय पैसे ठेवायला येलो.
खरं सांग. चल लवकर टपक्यान
नाही
काय रिकामे
सांग.
नाही बाई,
उद्योग घालता हो तुम्ही?
नाही ते बाय छाटूनच काढील आता.
छाटायला मला काही हाता आणलं का माझे?
हा.
काही पण काय चाललंय?
हा.
बाहेर जाऊन बोल, बाहेर जायचं.
पटकनावर पैसे किती आहे, किती ठेवले घ्यायच्या का पैसे तुला?
रुपये नाही मापाशी.
मग ते कुठे 3000 रुपये कुठे आहे?
काचे 3000 रुपये
लाडक्या बहिणीचे
अय लाडक्या बहिणी
येल नाही,
दे लवकर.
3000 द्यायचे नाही आता याला पैसे बिलकुल.
पुढच्या महिन्यात येणार आहे, पुढच्या महिन्यात
मला देऊ नको, पैशाच्या ठेवायला दिले.
हा राहू द्या,
का
नाही देत.
राहू द्या.
का ठेवायचे?
माझ्याकडे ठेवायला पाठवले होते, पाठवले होते.
का आला? तुम्ही कोण आहे तिचे?
कोण आहे बाई नाही मी तिची?
कधी का पासून पैसे जाईल तू?
विचारा बरं कोण आहे? तू निघ बाहेर, तू बाहेर निघ.
तू उद्या कर नका जायचे डोकं लावलं का?
ए बाब्या निघ बाहेर.
हा हा परत थोडंच ब्रेक घालील.
हा हो निघ बाहेर, बाहेर निघ, बाहेर निघ.
हा जर बोलली तर तो नवरा समजू सांग.
ते मी माझ्या नवऱ्याचं बघून तू बाहेर निघ.
बायकोला मध्ये काय घेतलं?
असंच रिकामं डोकं लायचं.
अरे ती पैसे द्यायला आले होते, निघ बाहेर.
मी पिशवी आणायला आले होते मधी, पिशवी घ्यायला मध्ये आले होते.
हा याला बाहेर हात देत नव्हते का? देता येत का?
बाहेर का पिशवी येईल काय?
तू बाहेर निघ ना बाबा, तू काय तमाशा घालतो इथे?
अरे बाबूराव, ती पिशी आहे ना, ती मिठाची गोणी जड राहते ती खाली दाबेल होती.
ओ बसा शांत.
बास काय? अरे त्याच्यामुळे तुमच्या गिऱ्हाईक आहे ना.
हा ए हो बाहेर, मी बघल मला गिरण.
हा फक्त एकमेव फक्त बाबरावचे गिऱ्हाईक आहे तो दुकानात.
ते येऊच नको, तू येऊच नको.
हा हा
तुझ्या बाई अख्खं बरबाद झालं इथं भांडणं करू करू. तू निघ इथून. कशावरून कशावरून इथं किडे करत राहतो, निघ इथून.
म्हणजे तो नवऱ्याने काय केलं चालत का?
तू जाय रे.
नाही लोकांच्या बाया घ्या दुकानात द्यावायच्या, तुला खपत का?
काय
खपत का तुला?
कस
काय म्हटलं तू?
मग हा
काय करेन दुसऱ्या बाया काही बिवट.
तू काय म्हटला?
तो नवऱ्याने बायका ही ना दुकानात ठेवल्या चालत आहे का?
ए काही भुकू नको रे, काही भुकू राहिला.
नाही आला कशासाठी? द्या पैसे द्यायला आल्या होत्या.
कुठं
त्याला नीट बघ, विचार नीट ठेव, बायको आहे तुझी.
हे बा तुम्हाला सांगू की एक तुला सांगू का गंगू? हा बाय, ते 1500 रुपये भेटले ना, 3000 रुपये भेटले मला बरं का. ते का हे असंच बेवडं मागं लागत आणि खर्चून टाकीत अगं पैसे, म्हणून ते ठेवायला आले होते.
हा का, बरं झालं.
दुसरं काही नाही, खर्चून टाकीत हे रुपये माझ्याजवळ ठेवत नाही.
अहो तुम्ही नका लोड घेऊ. निघा घरी. त्या बायको जर रुपये ठेवत नाही, इथं पैसे ठेवायचं काय चुकला? जा तुम्ही घरी जा, मी पाहते. पा घरी निघा तुम्ही.
सुंदरे पैसे दे, पैसे दे.
काय पैसे दे? ए निघ तू, निघ घरी.
नाही नाही बायको मावाली पैसे काय काय ती काय ती उधारी भरली तिला.
ए उधारी दे, 5000 रुपये उधारी बाकी ते दे. ते किराणा जिथून घेऊन जातो काय मी बाई. हा मग विचार बर तिला काय उधारी भरली.
सुंदरे इकडे, सुंदरे, ए सुंदरे,
तू इथून निघ बाहेर.
गेली ती घरी, घरी गेली जा.
का कुत्रा माणूस मला निवडून राहिला तर निघ इथून.
म्हणजे तो नवरे काय केलं चालत ना?
ए तुझी बायको इथं पैसे ठेवायला आली तर माझं नवरा आला का तुझ्या घरी?
हा म्हणजे फोन करून बोलून घेतो नाही म्हणता.
निघ इथून.
ए काही
तू जातो का इथून का?
हा हा
काही आरोप नको करू. हा ए जा जा गंगू जाऊ दे.
तुझ्या तर अशी घालीन ना, निघ इथून.
गंगे गाठ बाशी जरा ठेव.
ए तू जाय रे, निघ निघ तू इथून, निघ.
हा
बाबूराव निघतो तू आता.
हा ना?
हे गिराईक नाव नाव ठेवतील बा.
तू बाहेर ये आता बाहेर.
आणि चल
तू मा कचड्यात सापड.
तू जाय रे, तुझ्या बायकोला बघ तू काय करायचं ते.
तू जाय बाबा, तो पाया पड जाय. तू जर पेल नसता ना मग तुला दाखवलं असतं. आता तू पेल आहे,
अरे ती बाया एवढी वावराने कष्ट करती, तिला सरकारचे आलेले पैसे तुला पुरत नाही तर माणूस आहे का जीव देतो कुठेतरी जाऊन.
आम्ही काय पेल मला
तुझ्यासारख्या माणसाने ती विधवा राहिलेली परवडन अशा अवलादी नवरे म्हणून सांभाळण्यापेक्षा. तुमच्यामुळे ना लोक मागे नाव ठेवतात बायांना.
हम्म तो नवरा चांगलं शिकव.
निघ इथून तू, तू जाय रे, तू जाय रे, निघ ना.
आल्या गिरायका मध्ये घे जाय म्हणा.
काही बोल,
तू सभ्याच्या बाता करी जाय.
तुला अशी लात घालून तू निघतो का आता इथून?
काही बोलू नको जा.
जाय ना.
सुंदरीकच जाऊन पाहत होता घरी. आता तिला ठेवणारच नाही आता मी. म्हणजे नवरा विश्वास नाही आणि दुकानदाराजवळ पैसे नेऊन ठेवती नाही का. बर काय त्याची बायको तारा तारा बोलत सुटली. अरे बर तू किती साहेब मला पाहू दे आता. चल हिचा पहिला घरी गेला दाखवतोच.